नमस्कार, माझे नाव सुमित बिरुदेव वाघमोडे. मी राहणार सोलापूर. आमचा चार पाच वर्षापासून दूध उत्पादनाचा व्यवसाय आहे आणि चार वर्षापासून आम्हाला त्याच्यामध्ये बाय प्रोडक्ट म्हणा किंवा milk प्रोसेसिंग याबद्दल थोडं नॉलेज गेन करायचं होतं. त्यासाठी मला योग्य मार्गदर्शन मिळत नव्हतं. मग मला यूट्यूब म फेसबुकच्या ॲडद्वारे सरांच्या ट्रेनिंगबद्दल माहिती मिळाली. ती माहिती मिळाल्यानंतर मी सरांना संपर्क केला. मग संपर्क केल्यावरती मला कळालं की या माझ्या सर्व जे काही अडचणी आहेत किंवा मला ज्यात पुढं काम करायचं आहे त्याच्याबद्दल सखोल मार्गदर्शन सरांच्या ट्रेनिंगद्वारे होईल. मग त्यानुसार मी त्यांच्या ट्रेनिंगला जॉईन केलं आणि शेड्यूलमध्ये नसतानासुद्धा म्हणजे मला ॲडिशनल सांगायचं आहे की म्हणजे मी ला दुरून आल्यामुळे सरांनी आदल्या दिवशीच माझी राहण्याची व्यवस्था वगैरे इथं करून ठेवली. त्याबद्दल मी सरांचं खूप मनापासून आभार मानतो. आणि या दोन दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये माझे सर्व मुद्दे क्लिअर झालेले आहेत आणि ट्रेनिंगमध्ये काही अडचण नाही. तुम्ही पण ट्रेनिंगला येऊ शकता असं मी तुम्हाला आवाहन करतो. जवळपास सरांनी वीस एकवीस प्रोडक्टबद्दल माहिती दिली. त्याच्यामध्ये डिटेल दही, चक्का, म्हणजे चक्क्यापासून श्रीखंड, पनीर, तूप, लस्सी, ताक, बासुंदी, रबडी असे वेगवेगळे पदार्थ आमच्याकडून करून घेतले आणि त्याबद्दल म्हणजे डिटेल माहिती दिली आणि पुढं मार्केटिंग कसं करायचं त्याचं त्याबद्दलसुद्धा आम्हाला मार्गदर्शन केलं आणि इथून पुढे पण ते आम्हाला मार्गदर्शन करतील अशी त्यांनी ग्वाही पण दिलेली आहे.
Do you want some ice cream? Yum, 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 yum. Find a taste of your dreams. Let's have.